मित्रांनो, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन, नागपूर महानगरपालिकेमध्ये यांच्या फायर डिपार्टमेंटला, अग्निशामन आणीबाणी डिपार्टमेंटला 350च्या जवळपास जागा निघल्यात. सरळ सेवे भरती आहे. त्याच्याबद्दल तुम्ही पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, चॅनलला सबस्क्रिप्शन करा आणि मित्रांना सांगत चला. आपण जाणार आहोत मित्र त्यांच्या रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये. रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जाण्याकरता तुम्ही त्यांच्या वेबसाईटमध्ये याल तर थोडंसं लक्ष ठेवाल की तुम्हाला NMC रिक्रुटमेंटमध्ये जायचं आहे. NMC रिक्रुटमध्ये गेल्यानंतर Nagpur Municipal Corporation Fire Department requirement recruitment, ठीक आहे. आपण याचे पुन्हा डिटेल बघू, विस्तार माहिती. मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यांचं जे अपडेट्स आहे त्यांच्या वेबसाईटवरती. कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर, पदभरतीची सविस्तर जाहिरात, 5 डिसेंबरला त्यांनी दिलेलं नोटिफिकेशन, ठीक आहे. तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळेल www.nmcnagpur.gov.inमधनं. माहिती देण्यासंदर्भात परीक्षेसंबंधी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृत करण्याचा कालावधी आहे 6 डिसेंबर ते 27 डिसेंबरपर्यंत. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम तारीख आहे 27 डिसेंबरला. तुम्ही अप्लाय करू शकता. शेवटच्या दिवसापर्यंत सुद्धा ऑनलाईन परीक्षा दिनांक राहील, त्याची डेट तुम्हाला नंतर ते देण्यात येतील. आता सगळ्या पद्धतीला जे राहील रिक्रुटमेंट ते राहील कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, ते पण online computer based test होईल. ते परीक्षा केंद्र वगैरे सगळं तुम्हाला ते डिटेल्स तुम्हाला जेव्हा आयडेंटिटी कार्ड मिळेल, तुमचा अर्ज जेव्हा सँक्शन होईल त्याच्यानंतर तुम्हाला ते मिळणारच आहे. त्याच्यात काही जर बदल झाला त्याचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला त्यांच्या संकेतस्थळावरती मिळेल, ठीक आहे. आपण बघू परीक्षेचे नाव, परीक्षा पदाचे नाव, 7व्या वेतन आयोगानुसार त्यांची वेतन श्रेणी आणि पद. अग्निशामक व आणीबाणी सेवा ह्या परीक्षेच्या अंतर्गत तुम्हाला सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी तिथं आहे जागा, त्याच्यात 7 जागा अवेलेबल आहेत. सब ऑफिसर आहे उप अग्निशमन अधिकारी 13 जागा आहेत. ड्रायव्हरसाठी आहेत 28 जागा, फिटर कम ड्रायव्हरसाठी आहेत 5 जागा आणि फायरमॅन रेस्क्युअर ज्याला अग्निशामक विमोचक म्हणून त्याच्याकरता 297 जागा, जवळपास 350 जागेकरता रिक्वायरमेंट आलेली आहे. वेतन श्रेणी भयंकर आहे, म्हणजे 7व्या वेतन श्रेणीप्रमाणे तुम्हाला वेतन मिळणार आहे. तुमच्या स्क्रीनवरती ड्रायव्हरकरता 25,500 ते 81,100 हे त्यांचं वेतन श्रेणी आहे. तसंच फायर मॅनसाठी 19,900 आणि फिटर कम ड्रायव्हरसाठी 25,500चे ते वेतन श्रेणीचा. त्याच्यानंतर नागपूर महासेवानिवृत्तीसाठी उपलब्ध रिक्त पदांचा तपशील, त्या तपशिलामध्ये तुम्ही बघू शकता की एकूण पदे आहेत अग्निशामन अधिकारी करता 1 आणि ते पद इतर मागासवर्गीय पदामध्ये आलेलं आहे किंवा कोणत्या पदामध्ये आलेलं आहे त्याची ती पूर्ण माहिती याच्यामध्ये आलेलं आहे. 7 जागा त्यांनी कसे कसे दिल्या ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर उप अग्निशमन अधिकारी सब ऑफिसर करता 13 पद आहेत. 13 पदामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, ठीक आहे, भज प विमा प्र इतर मागासवर्गीय सगळं मिळून ते 13 पोस्ट. त्याच्यानंतर चालक ड्रायव्हर ऑपरेटर करता 28 पोस्ट तुम्ही बघू शकता, कॅटेगरी वाईज त्यांनी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर fitter cum driver करता 5 पोस्ट आहेत. त्याच्या पर क्लासिफिकेशन इथं दिलेलं आहे कॅटेगरी वाईज, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर अग्निशामक फायरमॅन रेस्क्युअरसाठी आहेत 297 पोस्ट. ठीक आहे, याचं क्वालिफिकेशन वगैरे तुम्हाला मी थोडक्यात देतो अजून. 37, 23 हे प्रकारचं त्यांचं पूर्ण आहे. आता पदनिहाय त्यांना काय काय क्वालिफिकेशन लागेल, जसं असिस्टंट स्टेशन ऑफिसर करता कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. त्यानंतर राष्ट्रीय अग्निशमन सेवामधलं कॉलेजमधनं तुम्ही गव्हर्नमेंट फायर डिपार्टमेंट कॉलेजमध्ये तुम्ही केलं असेल सर्टिफिकेट किंवा डिप्लोमा ते व्हॅलिड आहे. त्यानंतर मराठीचे ज्ञान असणं आणि MSCIT परीक्षा असणं उत्तीर्ण जरुरी आहे. शारीरिक पात्रता पाहिजे, त्याच्याकरता उंची 165 सेंटीमीटर. बाकी हे डिटेल्स तुमच्या स्क्रीनवरती. अनुभव वगैरे असेल तर गुड. वयोमर्यादा 42 वर्षापर्यंत आहे, जास्त असू नये. सब ऑफिसर करता सुद्धा तेच क्वालिफिकेशन आहे. त्याच्यानंतर तिसरी पोस्ट आहे ती आहे ड्रायव्हर कम ऑपरेटर. त्याच्याकरता तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. तुम्हाला अनुभव पाहिजे 3 वर्षाचा, हेवी व्हेकल चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणार पाहिजे. त्याच्याकरता पण सुद्धा शारीरिक पात्रता आणि पाठ्यक्रम दिलेला आहे. फिटर कम ड्रायव्हर करता सुद्धा माध्यमिक परीक्षा उत्तीर्ण आणि ITIमधील मोटर मेकॅनिक, डिझेल मेकॅनिक किंवा त्याच्यासोबत असलेला कोर्स करणं जरुरी आहे. अग्निशमन विमोचक करता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आणि राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र यांचा पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा हा जरुरी आहे. त्याच्यानंतर उंची आणि ते सगळ्या तिथं डिटेल्स दिलेलं आहेत, हे तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. तुम्ही जर कॉमेंट केलं तर मी हे आपल्या वेबसाईटवरती याचं नोटिफिकेशन देईलच तुम्हाला. त्याच्यानंतर आपण बघू किंवा तुम्ही डायरेक्ट त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन जसं मी सांगितलं तुम्ही काढू शकता. वयोमर्यादा सगळं दिलेलं आहे, वयोमर्यादा वगैरे सगळं आहे. त्याच्यानंतर आता हे वयोमर्यादा त्यांच्या पोस्टच्या प्रमाणे किमान आणि जास्तीत जास्त, ठीक आहे. पदवीधर, पदवीधारक, अंशकालीन उमेदवार करता 55, भूकंपग्रस्ताकरता 45, प्रावीण्य प्राप्त खेळाडूकरता 43, त्याच्या पोस्टच्या हिशोबाने उंची वगैरे शारीरिक परीक्षेचा तपशील पण दिलेला आहे तुम्हाला. 15 फूट दौड चढणे, 100 मीटर सीडी चढणे, उंची वगैरे पोहणे वगैरे हे सगळं याच्यामध्ये राहणार आहे. ठीक आहे, हे सगळं डिटेल तुम्ही वाचू शकता. 27 तुम्हाला तारखेपर्यंत तिथे अप्लाय करायचं आहे. मराठी भाषेचं नॉलेज असणं जरुरी आहे. लेखा परीक्षा राहील तुमची, रिटन टेस्ट 100 गुण आणि फिजिकल टेस्ट राहील 170 गुणाची तुमची निवड सूची तयार होईल. दोन्हीमधून जे पास होतील त्यांना तिथं मेन करता तुम्हाला बोलवलं जाईल. तर ही होती मित्रांनो आजची तुम्हाला माहिती. हे परीक्षेचं स्वरूप बघा तुम्ही कसं राहील, मराठीमध्ये कसं विचारणार, बौद्धिक चाचणी, तांत्रिक ज्ञान वगैरे सगळं डिटेल्स आहे तुमच्या स्क्रीनवरती प्रत्येक पोस्टच्या हिशोबाने. तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून हे बघू शकता. परीक्षेकरता अर्ज कसा करायचा तर तिथं जाऊ. ठीक आहे, आता हे बघितलं आपण, हे तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय लागतील सगळं याच्यामध्ये तुम्ही थोडासा हळूहळू बघा किंवा मी याचं नोटिफिकेशन तुम्हाला इथं देऊन देईल, काही प्रॉब्लेम नाहीच आहे. कॅरियर विजनतर्फे आम्ही तुम्हाला पूर्णच इन्फॉर्मेशन देत असतो चॅनलद्वारे. त्यानंतर आपण बघू अप्लाय कसं करायचं. अप्लाय करण्याकरता परत आपण त्या मेन साईटवरती आलो ना, ह्याच पेजवरती आल्यानंतर तुम्ही बघा इथं क्लिक टू अप्लाय आहे, क्लिक टू अप्लाय करायचं आणि परत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल ते इथं नवीन रजिस्ट्रेशन करू शकतात. ठीक आहे, त्याच्यात तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे सगळं लिहायचं. त्यानंतर तुम्हाला ईमेलवरती किंवा मोबाईलवरती कोड मिळेल, OTP मिळेल. OTP मिळाल्यानंतर तुम्ही त्याला कन्फर्मेशन करू शकता आणि त्यानंतर तुमचं युजर IDवर पासवर्ड सगळं तयार होईल. हा आला डिटेल्स. काही दिक्कत असेल तुम्ही आम्हाला कॉमेंट लिहा, आम्ही तुम्हाला नक्कीच हेल्प करू आणि चॅनल लाईक आणि सबस्क्रिप्शन जरूर करा. Thank you मित्रांनो, बघण्याकरता धन्यवाद.